आज दिनांक 14 जून 2024 रोजी आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर, जे नंददीप फाउंडेशनला नियमित दररोज सेवा देत असतात, मानसोपचार तज्ज्ञ आहेत सर आणि दररोज सर बेघर बांधवांना मेडिटेशन करून बरं करण्याचं काम सुद्धा करतात आहेत. त्याबद्दल आज सरांचा मोठा दिवस आहे, जन्मदिवस आहे आणि अशा जन्मदिनी आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सरांना संपूर्ण बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय गाडगे बाबा. Happy birthday to you, happy birthday to you sir, happy birthday to you. हो, तिला सेट करून दिलं. आज दिनांक 14 जून 2024 रोजी मान्य डॉक्टर श्री दीपक विलासरावजी घरजोडे यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल माननीय आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सरांना बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ज्यांनी आज आपला जन्मदिवस, मागच्या वर्षीसुद्धा जन्मदिवस आदरणीय दीपक घरजोडे सरांनी केला होता. यासोबतच आजसुद्धा सरांचा जन्मदिवस निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना भोजनदान देऊन या ठिकाणी साजरा होतो आहे. त्याबद्दल संपूर्ण टीमचे शतशः आभार. संपूर्ण सरांची टीम या ठिकाणी, हॉस्पिटलमधली संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन वाढण करतायत, त्याबद्दल संपूर्ण टीमचे शतशः आभार. आणि सरांचा जन्मदिवस अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा करण्यात आला आणि निराधारांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याबद्दल आदरणीय सरांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर व संपूर्ण हॉस्पिटलची टीम या ठिकाणी येऊन वर्णन करतात. आदरणीय सर दीपक घरजोडे सर नियमित आपल्या निवारा केंद्राला रोज सेवा देत असतात आणि अगदी साधी आणि साधी राहणीमान सरांची आणि साधं व्यक्तिमत्व सरांचं या निवारा केंद्राला लाभलं, त्याबद्दल सरांचे शतशः आभार. अशी सरांचा जन्मदिवस आनंदातच साजरा होत राहो, हीच नंददीप फाउंडेशनच्या बेघर प्रभूचरणी आम्ही प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र पवार सर सुद्धा आलेले आहेत आणि सर सुद्धा या ठिकाणी संपूर्ण बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राचं लेखाजोखा संपूर्ण पाहत असतात आणि संपूर्ण कलेक्शन सुद्धा करतात, माहितीसुद्धा देतात आणि संपूर्ण महत्त्वाचं काम आदरणीय नरेंद्र पवार सर करत असतात. यासोबतच आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर हे नियमित आपल्या निवारा केंद्राला सेवा देत आहेत. यासोबतच सर उत्कृष्ट लेखणीसुद्धा सरांची आहे आणि संपूर्ण बेघर मनोरुग्ण जे आहेत त्यांच्या जे स्टोऱ्या आहे, ह्या स्टोऱ्या लिहिण्याचं कामसुद्धा सर करत आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार आहे. आणि निराधार असलेले बेघर बांधव या ठिकाणी वाढण भोजन घेत आहेत. आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर व संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन वाढण करत आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
होईल आता.
ए मावशी, जा ताट घे, जा लवकर जा. कोण राहिलं रे जेवाचं रे? बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील एकूण 162 बेघर बांधवांना भोजनदान, यासोबतच आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सरांच्या जन्मदिनानिमित्त बाहेरसुद्धा रस्त्यावर जे फुटपाथवर झोपणारी मंडळी आहे, जे रस्त्यावर उपाशी झोपतात, अशांनासुद्धा आज रात्री 9:30 वाजलेले आहेत. 9:30 वाजता त्यांनासुद्धा भोजन जावं यासाठी 100 डबे या ठिकाणी आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर यांच्या जन्मदिनानिमित्त बाहेर वाटप करण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय दीपक घरजोडे सरांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
एक अर्धी प्लस अर्धी. आणखीन एक देऊ. एवढी खाशील का रे बाबा?
हो.
दोन पोळ्या खाते का आपण?
हो.
एवढी पोळी खाली 4 दिवस नाही उठत. अजून
थांब रे ईशान, थांब.
सराच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी केकसुद्धा वाटप करण्यात येतो आहे. आपण केक बाहेर घरी किंवा बाहेर कापू शकतो, परंतु केक या ठिकाणी निराधारांना मिळावा यासाठी आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर व टीम या ठिकाणी केक घेऊन आली आणि सरांचा जन्मदिवस या ठिकाणी केकसुद्धा देऊन या ठिकाणी साजरा होतो आहे. बेघर बांधवांना केकची सुद्धा चव मिळावी यासाठी प्रयत्न केला जातो आहे. आणि आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सर व संपूर्ण टीम, डॉक्टर मॅडमसुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी डॉक्टर कांचन मॅडम, डॉक्टर श्वेता मॅडमसुद्धा या ठिकाणी आहेत. त्याबद्दल दोन्ही डॉक्टरांचे सुद्धा शतशः आभार. या ठिकाणी संपूर्ण टीम या ठिकाणी येऊन वाढण करत आहेत, त्याबद्दल संपूर्ण टीमचे शतशः आभार. निराधार असलेल्या, निराश्रित असलेल्या 100 जवळपास 50च्या वर बेघर बांधवांना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे.
आणि खरे गरजू आणि खरे निराधार बेघर, रस्त्यावर पडलेले बेघर बांधव, त्यांना निवारा केंद्रात निवारा दिला जातो. यासोबतच त्यांना निवारा दिल्यानंतर त्यांच्यावर उपचार केले जातात, त्यांचं समुपदेशन केलं जाते, त्यांना औषधोपचार केले जातात आणि समुपदेशन बरं झाल्यानंतर पेशंट
नाही मोजली होती मग.
घरी जातो. डॉक्टर मानसोपचार तज्ञ श्रीकांत मेश्राम सर उपचार करत असतात, औषधीसुद्धा देतात आणि डॉक्टर दीपक घरजोडे सर हे समुपदेशन करतात. घरी जाणाऱ्या प्रत्येक पेशंटचं समुपदेशन केलं जाते की पुन्हा तुम्ही घरून बाहेर निघावं नाही यासाठी सुद्धा त्यांना समजून सांगितलं जाते. या ठिकाणी निराधार आहेत, निराश्रित आहेत, बेघर बांधव आहेत.
सांडू नको, सांडू नको.
अशा निराधार असलेल्या बेघर प्रभूंसाठी या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर दीपक घरजोडे सरांचे शतशः आभार.
चले फिरत.
झाले का ताटं?
एक वाढू.
झाले काका ताटं? घ्या ना. कुठं देऊ?
आणखी वाढू?
हो.
घरी जाते का ग तू मग? जेवून आली का परत? पोळी वाढायची का? सांडू नका, दोन्ही हातांनी पकडा, भाजी घेऊन जा.
हे घे. हे घे, हे घे. मनोज.
चाल रे इकडे रे, चाल रे, फिर रे मागं रे.
मागे. गणा, भरपूर जेव, उरलं नाही पाहिजे गणा. गणा, गणा. म्हण ना. गण्या, गण्या. आता बंद वाटते माझी.
आई आली ना त्याची?
आई आली का तुझी?